हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मी शिवलेले काही ब्लाऊजचे डिझाईन शेअर करणार आहे, ते तुम्ही त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. हा सगळ्यात पहिला आहे कॉटनचा ब्लाऊज. याच्यात मी समोर डीप नेक दिलेला आहे, म्हणजे फार डीप नेक नाही आहे, पण हा 5 ते 6 इंचाचा हा गळा आहे. हा प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला ब्लाऊज आहे आणि पाठीमागे boat neck आहे. हे पहा, बॅक साईडला अशी boat neck देऊन अशी डिझाईन काढलेली आहे. ही डिझाईन खूप छान दिसते, घातल्यानंतर ब्लाऊजचा लुक छान येईल. आणि बाजूला अशी पफ स्लीव्ज दिलेली आहे. हा दुसरा ब्लाऊज आहे डार्क ग्रीनमध्ये, याच्यामध्ये समोर पण boat neck आहे आणि बॅक साईडला पण boat neck आहे. ब्लाऊजवर वर्क केल्यामुळे पाठीमागे काही डिझाईन दिलेली नाही आहे आणि इथे स्लीव्सला पण वर्क केलेला आहे. असा हा सिंपल पण घातल्यावर खूप छान दिसेल ब्लाऊज. त्याच्यानंतर हा सिल्क साडीवरचा ब्लाऊज आहे. बॅक साईडला डीप नेक दिलेला आहे, म्हणजेच मीडियम नेक आहे आणि फ्रंट साईडला पण आपण असा डीप नेकच आहे आणि बाजूला बाहीला अशा पफ स्लीव्स किंवा हे स्लीव्सची डिझाईन आहे. ह्याला इथे बटन येईल, सध्या बटन आणि हुक काही लावलेलं नाही आहे ब्लाऊजला. हे पहा, हा पण boat neck आहे. ह्याच्यामध्ये इथे बोट नेकला पोटली बटन दिलेले आहे आणि पाठीमागची डिझाईन राऊंडमध्ये आहे आणि स्लीव्सला ही पफ स्लीव्स आहे आणि स्लीव्सला पण असे पोटली बटन दिलेले आहे. हे पहा, खूप छान दिसतात हे पोटली बटन.
हा पण ब्लाऊज boat neck आहे. फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला पण हा boat neck आहे. इथे बॅक साईडला ही अशी डिझाईन दिलेली आहे. हे मी स्लीव्सचे राहिलेले पॅचवर्क इथे बसवलेले आहे. सध्या ही सगळ्यात ट्रेंडिंग चाललेली ही डिझाईन आहे. ही boat neck आहे आणि हे साडीचे काठ असे इथे डिझाईनमध्ये घेतलेले आहेत हे. आणि स्लीव्स सिंपलच आहे. आणि पुढच्या बाजूने हा डीप नेक गळा आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे साधा. हा पण डीप नेकमध्येच येतो ब्लाऊज. हा पण डीप नेकच ब्लाऊज आहे. फ्रंट साईडला इथे प्रिन्सेस कट दिलेला आहे आणि बॅक साईडला सिंपल गोल गळा आहे. स्लीव्समध्ये पफ स्लीव्स दिलेले आहेत, म्हणजे दोन्ही साईडला अशा प्लेट येतील. तो हा पफ स्लीव्स आहे. पफ स्लीव्समध्ये भरपूर प्रकार येतात. आणि इथे डिझाईन आहे, ही पहिलीच बनलेली आहे डिझाईन. हे सगळे ब्लाऊज दिवाळीसाठी शिवलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.